चला तरुणांनो, तयारीला लागा. नगरसेवक पदाची भरती निघाली आहे. जसं तुम्ही UPSC, MPSC, PSI, STI, police भरती, आर्मी याची जसा अभ्यास करतात, तसंच तुम्हाला ग्राउंड लेवलला नगरसेवक पदासाठी अभ्यास करायचा आहे. ग्राउंड लेवलला जा, बघा काय समस्या आहेत, लोकांच्या समस्या सोडवून द्या आणि नगरसेवक पदाला उभा राहा. तुम्ही म्हणाल, काय राजकारण घेऊन आला राव? अहो, तुमचं राजकारणच सर्व काही ठरवतं. तर डोक्याच्या टोपीपासून तर पायाच्या चपलीपर्यंत राजकारणी तुमचं सर्व काही ठरवतात. तुम्ही इनडायरेक्टली, डायरेक्टली राजकारणाशी जोडलेले आहात. मग काय म्हणता तुम्ही की राजकारण सांगतो? राजकारण अजिबात घाण नाही. तुम्ही जो नेता निवडता तो चुकीचा निवडता. म्हणून मला सांगायचे की तरुणांनी राजकारणात या आणि मोठ्या प्रमाणावर नगरसेवक पदासाठी किंवा इतर ज्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये उभे राहा. कारण ते म्हणतात ना की तलवारों के साये पर इतिहास हमारा बनता है, जिस ओर जवानी चलती है उस ओर जमाना चलता है. वंदे मातरम, जय हिंद.